तर आम्हाला बऱ्याच वेळा पेशंट विचारतात की कॅन्सर शस्त्रक्रिया झाल्यानंतर फॉलोअप करणे आवश्यक आहे का? फॉलोअपमध्ये सांगितलेल्या इमेजिंग असतील, sonography, CT scan, MRI करणे गरजेचे आहे का? तर अगदीच ते फार गरजेचे आहे, कारण जेव्हा शस्त्रक्रिया होते त्यावेळी आपण कॅन्सरचा भाग जो असतो तो काढून टाकतो, परंतु म्हणजे त्याच्यानंतरही कॅन्सर परत येण्याची, म्हणजे की पुन्हा उद्भवण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण दर फॉलोअपला किंवा का फॉलोअपवर इमेजिंग म्हणजे सोनोग्राफी आणि इतर इमेजिंग मॉडॅलिटीज सांगतो. आणि त्याचा असा हेतू असतो की जरी कॅन्सर उद्भवला तर तो अर्ली डिटेक्ट करणे आणि त्याच्या प्रभावीपणे उपचार करणे. म्हणून माझी कॅन्सरसाठी शस्त्रक्रिया झालेल्या पेशंटला एक विनंती आहे की त्यांनी रेग्युलर फॉलोअप करून सांगितलेल्या इमेजिंग करणे फार गरजेचे आहे. धन्यवाद.